आज पानपुरी बनवणार, तिखट पाणी, पानपुरीचं तिखट पाणी बनवणार. त्यासाठी कोथिंबीर, पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, 2-3 लसणाच्या कांड्या चांगल्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या. थोडेसे धने, जिरी, बडीशेप बारीक केलेली भाजून ही टाकून घ्यायची. अद्रक घालून घ्यायचं. थोडा चाट मसाला. मिक्सरमध्ये सगळं बारीक करून घ्यायचं. काळं मीठ घालायचं 1 चमचा, सेंधा मीठ अर्धा चमचा घालायचा, साधं मीठ घालायचं अर्धा चमचा, अर्धा चमचा जलजिरा टाकायचा. थोडासा कच्चा कांदा टाकायचा. थोडंसं चिंचेचं पाणी घालून घ्यायचं. थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं. पानपुरीचं तिखट पाणी तयार झालेलं आहे. छानपैकी पानपुऱ्या, रगडा, गोड पाणी घरच्या घरी बनवा.